गेल्या काही महिन्यांमध्ये बीड जिल्हा हे बातम्यांचे केंद्रस्थान बनले आहे. मागच्या वर्षभरामध्ये घडलेल्या अनेक घटनांमुळे बीड जिल्हा फार चर्चेमध्ये होता. संतोष देशमुख हत्या प्रकरण असो किंवा वकील तरुणीला मारहाण झाल्याचं प्रकरण असो किंवा नुकतंच घडलेलं शिवराज दिवटेला मारहाण झाल्याचं प्रकरण असो, अशा एकापाठोपाठ एक घटना बीड जिल्ह्यामधून बाहेर येत होत्या आणि बीड जिल्हा वेगवेगळ्या अंगाने चर्चेत राहायचा. पण यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये जे काही घडलंय ते पाहून तुमच्याही अंगावरती काटा येईल. ही कुठली राजकीय किंवा गुन्हेगारीची घटना नाही. Gevrai तालुक्यामधील गडी पुलावरून एक कंटेनर भरधाव वेगाने धावत असतो आणि क्षणार्धात सगळं काही संपून जातो. हा कंटेनर नऊ जणांना चिरडतो. या अपघातामध्ये सहा जणांचा जागीच मृत्यू होतो, तर तिघे जण प्रचंड जखमी होतात. त्यांना Gevrai च्या खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात येतं. धुळे सोलापूर महामार्गावर घडलेल्या या अपघातानंतर Gevrai सोबतच संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. पण हा अपघात कसा घडला, सहा जणांचा जीव गेला, यात दोष कुणाचा आहे आणि ग्रामस्थांनी टोल नाका प्रशासनावर काय आरोप केले आहेत, संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय Maharashtra Katta. बीड जिल्ह्यामधील Gevrai तालुक्यामध्ये गुरुमाऊलीचं मंदिर आहे. प्रत्येक वर्षी सावित्री अमावस्येनिमित्त त्या ठिकाणी भाविक भक्त दर्शनासाठी जातात. त्या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी होत असते. यावर्षी शनिवारपासूनच गर्दी जमायला सुरुवात झाली होती. शनिवारी शनिव्रत, सोमवारी शनी जयंती आणि त्यासोबतच सावित्री अमावस्या या तिहेरी संगमामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त दर्शनासाठी आले होते. तारीख होती पंचवीस मे दोन हजार पंचवीस, रविवारचा दिवस होता. Gevrai चे बाळासाहेब आतकरे आपली महिंद्रा एक्सयूव्ही गाडीमधून चार पाच मित्रांसोबत गुरुमाऊलीच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शन झाल्यानंतर परतीच्या प्रवासामध्ये त्यांच्या गाडीचा गडी पुलाजवळ अपघात झाला. गाडीचा अचानक नियंत्रण सुटलं आणि गाडी डिव्हायडरवर चढली. या अपघातामध्ये कोणालाच दुखापत झाली नव्हती, पण गाडी मात्र डिव्हायडरमध्ये पक्की अडकली होती. त्यांनी गाडी काढण्याचा प्रयत्न केला पण कसलीच हालत नव्हती. थोड्या वेळामध्ये जवळपास वीस ते पंचवीस लोक त्यांच्या मदतीला धावून आले. सगळ्यांनी मिळून गाडी खेचून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्या क्षणी धुळ्याहून सोलापूरकडे जाणाऱ्या एका भरधाव कंटेनर वेगामध्ये आला आणि समोर गर्दी पाहून कंटेनर चालक गोंधळला. त्याने थेट गाडीजवळ उभ्या असलेल्या लोकांवरती कंटेनर चढवला. प्रत्यक्षदर्शी सांगतात की या घटनेमध्ये अक्षरशः काही जण हवेमध्ये उडाले होते, रस्त्याच्या बाजूला फेकले गेले होते. अपघातानंतर कंटेनर चालक लगेच तिथून फरार झाला. कंटेनरमुळे जखमी झालेल्या नऊ जणांपैकी सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. त्यापैकी तीन जण गंभीर जखमी झाले होते. मृतांमध्ये बाळासाहेब आतकरे, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सरोया, भागवत परळकर आणि सचिन ननवरे यांचा समावेश होता. जखमींना तातडीने खाजगी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं आणि निधन झालेल्या लोकांचे मृतदेह सरकारी रुग्णालयामध्ये हलवण्यात आले. ही बातमी वाऱ्यासारखी बीड जिल्ह्यामध्ये पसरली आणि ग्रामस्थांनी रुग्णालयामध्ये मोठी गर्दी केली. स्थानिक पोलिसांनी कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सत्तावीस मे रोजी सहा मृत व्यक्तींवरती अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी परिसरामध्ये शोककळा पसरली होती. वातावरण अत्यंत हृदयद्रावक झालं होतं. या घटनेनंतर गावकऱ्यांचा आरोप आहे की या अपघाताला टोलनाका प्रशासन जबाबदार आहे. सोलापूर धुळे महामार्गावरती पाळललिंगी नावाचा टोलनाका आहे. गडीपर्यंत दोन्ही बाजूंनी लाईट बसवलेले नाहीत किंवा चालू नाहीत. प्रकाश व्यवस्था नसल्यामुळे चालकाला रस्त्याच्या बाजूला उभे असलेले लोक दिसले नाहीत, त्यामुळे हा अपघात घडल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. पण प्रश्न असा आहे की रात्री प्रवास करताना अनेकदा चालकांना झोप येते, त्यामुळे कंटेनर चालकासोबतही तसंच झालं आहे का? हा अपघात खरोखरच गोंधळामुळे झालाय की आणखी कशामुळे? याचं खरं कारण, खरं उत्तर चालक सापडल्यानंतरच त्याच्या चौकशीमधून मिळू शकेल. अधिकचा तपास पोलीस करत आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी बाळासाहेब आतकरे यांच्यासह अपघात झालेल्या कुटुंबांची भेट घेत सांत्वन केले आहे. तर बीडमधील लोकप्रतिनिधींनी असे अपघात घडणे ही चिंतेची बाब असल्याचे मत व्यक्त केले आहे. हा अपघात झाल्यानंतर माजलगावचे माजी आमदार आर टी देशमुख यांचाही अपघाती निधन झाले आहे आणि यामुळे संपूर्ण बीड जिल्ह्यावरती सध्या शोककळा पसरलेली आहे. बराच वेळा ड्रायव्हर दारू पिऊनही गाडी चालवतात, तसंही पाहायला मिळतं. त्यामुळं या अपघातामागचं कारण काहीही असू शकतं. अपघात खरोखर प्रकाश योजना नसल्यामुळे झाला आहे की अजून काही? तुमचं मत जे काही असेल ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि विश्लेषणासाठी पाहत राहा Maharashtra Katta.